ठीक आहे.
विवेकानंद शाळा आहे बाजूला?
हो, समोर समोर.
वणी शहरामध्ये निळापूर ब्राह्मणी रोड हा माजी आमदार कासावार साहेबांच्या घरापासून तर पंचशील नगरपर्यंत सिमेंट रोडचं काम झालं आहे आणि जवळजवळ 600 ते 700 मीटर हा चंद्रपूर जो हायवे रोड आहे हा निळापूर ब्राह्मणीचा, ते काम अनेक वर्षापासून इथे बाजूला विवेकानंद शाळा आहे, इथे फार मोठी मीरा डेव्हलपर बिल्डिंग झालेली आहे. या परिसरामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांनी जाणीवपूर्वक जाणून बुजून या परिसराकडे दुर्लक्ष केल्यामुळे या परिसरातील सर्व व्यावसायिक मोठ्या मोठ्या बिल्डिंग झालेल्या आहे आणि याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यामुळे या परिसराचे नागरिकांचे ना एकदम वेदना सहन करावं लागत आहे आणि पैदल जाणारे लोक या गाड्याचे पाणी उडल्यामुळे हे एवढे खड्डे पडून आहे आणि हा रोड दिवाळीनंतर करण्यात येईल, तोपर्यंत आपणाला या खड्ड्याचा मार खावा लागेल असं राजकीय आणि शासकीय अधिकाऱ्याकडून या भागाच्या लोकांची समजूत घालण्यात येत आहे. मी मा दुर्गा मातेला, आज सप्तमी आहे, असे निवडून आलेले शापित पुढारी यांनी आत्तापर्यंत ज्या ज्या ठेकेदारांनी कामं केलेले आहे त्यांच्याशी पार्टनरशिप करून या परिसराला भक्कस करून टाकलेलं आहे आणि वणीमध्ये एंट्री करताना खड्डा, बाहेर निघताना खड्डा, वाईट परिस्थिती आहे. इथे काही सिमेंटचं रोडचं काम झालं आणि 24 तासही रोड बंद ठेवला नाही, त्याला बाहेरून आऊट करण्याचं, परंतु बांधकाम ज्यांनी केलं आहे त्यांनी तो बंदोबस्त न करता मोकळा रोड सोडल्यामुळे तोही रोड काही महिन्यामध्ये वर्षामध्ये फुटून जातील. जनतेचा पैसा हा व्यस्त गमावण्याचं काम सुरू आहे. दिवसा मोर्चा, रात्री पार्टी, फालतूचे कामं सुरू आहे. म्हणून मी अशा शापित पुढाऱ्यांना आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना मा दुर्गा मायेने धडा शिकवावा आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या AC बांधकामच्या बोंद्रे मॅडमला मी एक नम्र विनंती करतो, आपण याची चौकशी करावी, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी याची चौकशी करावी, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी करावी आणि या कामामध्ये काय घोळ झालेला आहे याची चौकशी करून कठोर कारवाई करावी गुन्हेगारावर, अशी मी छत्रपती शिवरायांना नमन करतो आणि वणी मतदारसंघाच्या आणि शहराच्या जनतेवर झालेला अन्याय आणि केलेल्या पाप ज्या लोकांनी केलेला आहे त्यांना सजा द्यावी, कठोर कारवाई करावी, अशी मी जनतेच्या वतीने नम्र विनंती करतो. स्वतः Narayan Gode आणि इथे संप.